वाघाची एंट्री पाहूनच अर्धे मुलं घाबरले होते. तसा वाघ ह्या ग्राउंडवरती पडणार होता, पण ह्या काकांनी तर इथं थांबूच दिलं नाही. थांबा, सुरुवातीपासून सुरू करू. तर नमस्कार पब्लिक, मी आहे तुमचा गोरमाटी ब्लॉगर आणि मी घेतलेला आहे नऊ दिवसाचं चॅलेंज आणि मला नऊ दिवसात करायचे आहे पाच हजार फॉलोअर्स. त्यापैकी हा आहे आपला दिवस एकोणसत्तरवा. सकाळी सकाळी नाही का क्लासला आलो होतो. तिथं गेल्यावर समजलं की ह्या भावाचा नाही का एम एस एफ मध्ये सिलेक्शन झालंय, त्यामुळे त्याला नाही का कॉंग्रॅच्युलेशन करून टाकलं. त्यानंतर क्लास करून मी नाही का रूमवरती आलो होतो आणि मग मी नाही का लॅबमध्ये गेलो होतो. आणि खूप जणांना प्रश्न पडला असेल की गोरमाटी ब्लॉगरने तोंड काऊन बांधलेलं आहे आणि लॅब मधलाच एक मुलगा म्हणत होता की भाऊ तोंड काऊन बांधलं. आता त्याला त्याला तर वाटलं असेल की हा नाही का खूप मोठा सेलिब्रिटी झाला त्यामुळे तोंड बांधत असेल, पण त्याला कुठं माहितीये की आपल्याला सर्दीन खोकला लय झालेले. त्यानंतर मी नाही का आता निघालो होतो ग्राउंड कडं आणि हात जो पाठीमागून पळतो ना तोच आहे सावंगीचा वाघ बर का. वाघ तर डायरेक्ट वाघासारखाच पळतो राव. आणि मी वाघाला म्हणत होतो की वाघ एखादा डायलॉग मार राव, आपण व्हायरल होऊन जाईन. पण वाघ तर डायरेक्ट लय शांत होता. वाघाचं नाव उगच वाघ नाही ठेवला बरं का. वाघ बघा कसा पळतो राव. आणि आता मी तर भेटतो तुम्हाला पुढच्या MINIVLOG मध्ये. फक्त जाता जाता आपल्याला लाईक आणि फॉलो करून टाका.